दावोस एक्झिबिशन मधली सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट ही यावेळी महाराष्ट्रात येईल, असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. काय म्हणाले ते पाहूयात.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसमध्ये होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला आम्ही निघालेलो आहोत. मी जाताना एवढंच सांगतो की मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये परत येतील त्यावेळी आजपर्यंतच्या दावोस एक्झिबिशनमधली सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट यावेळी महाराष्ट्रामध्ये येईल आणि यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः एफर्ट्स घेतलेले आहेत, देवेंद्रजींनी एफर्ट्स घेतलेले आहेत, अजितदादांनी एफर्ट्स घेतलेले आहेत. आणि ज्यावेळी 20 तारखेला साहेब येतील, 19 तारखेला येतील, त्यावेळी जे विरोधक आहेत, जे टीका करतायत, त्यांची तोंडं आपोआप बंद होतील. नाही, इन्व्हेस्टमेंट काय होणार आहे मी आताच सांगत नाही, परंतु फार मोठी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येईल आणि महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट जी येईल ती शाश्वत इन्व्हेस्टमेंट येईल, ती या महाराष्ट्रामध्ये नक्की होईल, नुसते MOU होऊन थांबणार नाही. 100% डेव्हलपमेंट होईल आणि ऐतिहासिक MOU होती. इकोनॉमिक फोरम का बहुत बड़ा एक्झिबिशन है. महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में हम सब वहाँ जाने वाले हैं. अभी हमारा फ्लाइट है. जब एकनाथ शिंदे साहब वापस महाराष्ट्र में आएंगे तो मेरे ख्याल से हिस्टोरिकल MOU करके बहुत बड़ी इन्वेस्टमेंट उनके नेतृत्व के अंदर, देवेंद्र जी के नेतृत्व के अंदर और अजीत दादा के नेतृत्व में महाराष्ट्र में आएंगी, ये हमारा दावा है. नहीं, इन्वेस्टमेंट कौन सा होगा, कौन इंडस्ट्रियलिस्ट है, हम आने के बाद बताएंगे, लेकिन ये इन्वेस्टमेंट सबसे बड़ी रहेगी.